लोकांसमोर उभे करून तुला विवस्त्र करण्यात आले. तू साऱ्या विश्वाचा राजा, पण त्या क्षणाला तुझ्या अंगावर लाज झाकण्यापुरतेही कपडे नव्हते. या आधुनिक युगात आम्ही आमच्या शरीराची पूजा चालविली आहे. आत्म्याच्या विकासापेक्षा आम्ही कपडे लत्ते आणि विषय विलास यांच्याकडे जास्त लक्ष देतो. गरजवंतांना मदत करण्याऐवजी आम्ही आमचा स्वार्थ पाहतो. आमच्या दारावरून भिकारी रिकाम्या हाताने जातात आणि आमच्या घरातील नोकर चाकरांना आम्ही गुलामासारखे वागवितो. हे प्रभो, एक दिवस आम्हाला या जगाचा निरोप घ्यावा लागणार आहे. हा सगळा पसारा येथेच ठेवून आम्हाला देवाच्या न्यायासनासमोर उभे राहायचे आहे. त्यावेळी आम्ही आमचे कपडे लत्ते किंवा धनदौलत नव्हे, तर केवळ आमची पुण्यकृत्ये बरोबर घेऊन जाणार आहोत.